आज या ठिकाणी अतिशय कमी वेळेमध्ये जी मराठवाड्यातील अतिवृष्टीमुळं जी एक गंभीर परिस्थिती उभी राहिली आणि गेल्या 8-10 दिवसापासून नामदार साहेब बेचैन होते. आढळराव दादा पण म्हटले, देवेंद्र काहीतरी केलं पाहिजे, तुम्ही नेहमी करता तसं. म्हटलं साहेब अजून पाऊसच किती दिवस चालला आहे आणि गेल्या 3-4 दिवसापासून थोडा जेव्हा पाऊस कमी झाला त्यानंतर साहेबांनी काल नियोजन केलं आणि त्या नियोजनानंतर आज या ठिकाणी ही तात्कालीन आपण एक कार्यालयासारखं उभं केलं आणि या कार्यालयाचं उद्घाटन ज्या तहसीलदार साहेबांनी केलं, ज्याच्या अध्यक्षतेखाली हा उपक्रम चालणारे असे विष्णू काका, बाळासाहेबजी बेंडे, त्याचप्रमाणे सुषमाताई शिंदे, कैलासबुवा काळे, बंटीदादा, अरुणबाई गिरे, सुनील बानखिले, रवींद्रजी करंजखिले, सुहासभाऊ बानखिले, उपस्थित असलेले सर्वच या ठिकाणी आवटे, त्याचप्रमाणे सर्व ज्येष्ठ. गोविंद शेठला मी 10 मिनिटापूर्वी फोन केला, कारण सकाळपासून गोविंद शेठ काल साहेबांनी हे काम लावलं, एकत्र बसून जवळपास जेवढे ते 1-1.5 तासात तहसीलदार होते, काय काय करावं लागेल आणि सगळा अंदाज घेत होतो, कारण तिथल्या परिस्थिती एवढी अवघड आहे का तिथून भूम, परंडा या सगळ्या परिसरातून आम्हाला दूध येत असतं, अगदी जामखेड सगळीकडे. त्यांची परिस्थिती अशी आहे की सगळी शेती मातीसहित वाहून गेलेली आहे. म्हणजे सरकारकडे 50,000 मागावे काय आणि 5 लाख मागावे काय, कशाने पुरं होईल हे दैवत जाणो. परंतु अशा परिस्थितीमध्ये ही निसर्गापुढे काय येते. परंतु आंबेगाव कुठल्याही आपद याच्यात आपण एकजीव झाल्यावर कुठलीही संकट असलं तर त्याला एकमेकाला आधार देण्याचा हा काही खूप मोठा भाग नाही आहे, पण एक धीर देण्याचा भाग, त्यांना एक मदतीचा धीर देण्याचा भाग म्हणून साहेबांनी सगळा अंदाज घेतला. त्या ठिकाणी तहसीलदारांना विचारलं की कसं नियोजन करता येईल आणि जनावरांचा चाऱ्याचा मोठा प्रश्न आहे, लोकांच्या त्वरित त्वरीनं, कारण दसरा दिवाळीचा दिवस उद्याला आलेले आहेत, घरात काही गोरगरिबांना खाण्यापिण्याची देखील अडचण त्या ठिकाणी होऊ शकते. आणि अशा याच्यातून सर्वसमावेशक गोष्ट आली की आपण एक चांगलं कार्य करू शकतो की निदान त्याला 20-25 दिवस महिनाभर पुरेल असं राशन या ठिकाणी आपण त्यांना पाठवू शकतो. आणि त्या आव्हानाला साथ दिली, कारण साहेबांचं मी 1989 साली पाहत आलो आहे. त्यावेळा किसनराव अण्णा पण होते आणि सर्व पक्षीय भुजमध्ये जेव्हा एक मोठं धरतीकंप झाला आणि त्या भुजमध्ये देशभरातून मदत जात होती, त्यावेळा सगळ्यात आधी आंबेगावसारख्या एका ग्रामीण भागातून, त्यावेळा तर आपल्याकडे एवढी बागायत, आंबेगाव हा बागायत देखील नव्हता, एक दुष्काळी तालुका होता. परंतु त्याही काळात आपण एक चांगली नामदारांच्या, अण्णांच्या आणि सर्व पक्षीय एक मदत त्या ठिकाणी आपण केली होती. मधल्या काळात आपल्याच आदिवासी भागामध्ये माळीणसारखा प्रसंग आला होता. त्यावेळा काल साहेब म्हणत होते की सबंध देशभरात कुठेही एखादी घटना घडली का त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्या बातम्या सुरू होतात की सरकारची तिथे आपदग्रस्तांना काहीच मदत पोचली नाही किंवा ते लोक तिथे अजून अडचणीत आहेत, तिथे अजून तो मलबरा उचलला गेला नाही, दुर्गंधी फैलली. परंतु देशातले एक आदर्श, अतिशय आदर्श एक उदाहरण घ्यावं की कुठल्याही अशा आपदग्रस्तीमध्ये सांभाळून घेणारं एकमेकाचं जर असेल तर ते आंबेगाव तालुक्याचं जनता आणि त्याचं नेतृत्व. अनेक वेळा असे प्रसंग आले, म्हणजे छोटे मोठे मी प्रसंग सांगत नाही, पण सांगलीला देखील असा महापूर आला. सांगली, भिलवडी त्या भागात जेव्हा अशा प्रकारे जेव्हा आलं तेव्हा त्याही वेळा आपण साहेब म्हणाले यांना काय आपण पटकनी करू शकतो. <coughs> 2 दिवस त्या रस्ते देखील बंद होते. आपल्या भागातले थोरवे साहेब तिकडे पलीकडे अधिकारी होते, गाड्यांनी देखील सगळं बंद होतं. पण तिथे जो मागोवा घेतला तर सगळ्या गावांमध्ये पाणी होतं, कुठूनही पाणी त्या ठिकाणी घुसत होतं. आणि तात्काळ त्याने त्यावेळा आम्ही शिवगिरी मंगल कार्यालयात एकच ठरवलं का त्यांना पुरी भाजी सुकं जेवण हे जर पाठवलं तर हे गरजेचं आहे. आणि ते देखील आपण केलं. माहीत नव्हता असा जेवणाचा प्रकार, अनेक लोकांनी सल्ला दिला ते तिथपर्यंत पोहोचणारच नाही, होणारच नाही. परंतु यंत्रणा आणि अधिकारी, शासकीय अधिकाऱ्यांच्या मदतीने याच्यात जेवण आहे म्हटल्यावर ते तिथे पोचलं. आपल्यालाही माहीत नव्हतं, कारण आपले टेम्पोवाले जाऊन तिथे तिथे जसं शासन यंत्रणा सांगत होती त्यांना देत होते. परंतु मधल्या काळात मला वर्षा दीड वर्षापूर्वी मंत्रालयाच्या परिसरामध्ये एक गृहस्थ भेटले. त्याने लांबून कोणीतरी विचारलं, हा व्यक्ती कोण आहे जो साहेबांच्या मागे पुढे इकडे आहे तिकडे आहे तिथे. आणि त्यांनी सांगितलं मला आपल्याशी जरा बोलायचं.
म्हटलं काय झालं? ती व्यक्ती एक मर्सिडीज गाडीमध्ये बसलेली होती, 4 व्यक्ती त्याच्याबरोबर होत्या. म्हणतो शाहसाहेब, आम्ही ते बॉक्स जेवणाचं तुम्ही पाहता मी किती सधन आहे, माझं MSCBला कंडक्टर बनवण्याची स्वतःची फॅक्टरी त्या ठिकाणी आहे, त्या भिलवडी आणि मागच्या आजूबाजूच्या परिसरात. पण अक्षरशः 1-1.5 दिवस घरात सगळ्या बाजूनी पाणी घुसलं होतं, अन्न कुठं नव्हतं. मी तुमच्या टेम्पोच्या मागे पळत जाऊन 6 बॉक्स माझ्या घराच्या परिवाराला आणि आजूबाजूच्या लोकांना घेऊन आलो. म्हणजे संकट हे कधी कसं कोणावर येतं हे काही असं याच्यात नसतं आणि संकटग्रस्ताला ही त्यावेळाची काय गरज असती ही त्या दिवशी मला जेव्हा भेटलो आणि आपण जे परिश्रम करतो त्याचा खऱ्या अर्थाने जो आनंद झाला. त्यामुळं अशा कामात कधीही साहेबांनी सांगितल्यानंतर मला स्वतःहून झोकून द्यायला आवडतं आणि त्यानुसार काल जेव्हा दादानी आणि साहेबांनी मला आपल्याला लिस्ट बनवायला सांगितली, मला सगळ्यात अभिनंदन त्या आंबेगाव तालुका डॉक्टर असोसिएशनचं करायचं आहे, कारण 2-3 दिवस ते नामदारांकडे स्वतःहून आले का आम्ही डॉक्टर मंडळी काय करू शकतो. तेव्हा काल त्यांना मिटिंगला बोलवलं, त्यांनी आंबेगाव तालुका डॉक्टर असोसिएशननी 1000 किट म्हणजे 700 रुपयाप्रमाणे एवढे त्यांनी ते दिले. साहेबाची जी NCRD किंवा DG foundation आहे त्यांनी 1000 या ठिकाणी किट दिले. शरद बँकेच्या माध्यमातून 500 या ठिकाणी दिलेले आहेत आणि 500 त्या ठिकाणी शरद बँकेचे आम्ही संचालक आणि असणारे सेवक यांच्या माध्यमातून म्हणजे शरद बँक 1000 किट त्या ठिकाणी देतील. याच्याचबरोबर शरद बँकेची जी यंत्रणा आहे म्हणजे लोक जे आहेत ते उद्या या ठिकाणी पैसे गोळा करण्यासाठी ते आणि भैरवनाथ पतसंस्था यांच्या माध्यमातून आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मदत करणार आहेत. पराग मिल्कच्या वतीने त्या ठिकाणी 500 बॉक्स आहेत आणि इथून जी यंत्रणा वाहतुकीला लागणार आहे इथून प्रत्येक दिवशी जसं अरुण बहिणी सांगितलं की छोट्या छोट्या गाड्यांमध्ये छोट्या छोट्या गावांमध्ये पाठवायचे, तर पिकअप असेल ह्या असेल अशा सगळ्या वाहतुकीचं सप्लाय चेनचं जे आहे तीसुद्धा आमच्याकडे या ठिकाणी जबाबदारी आहे. कृषी उत्पन्न आता संजय शेट्टी या ठिकाणी आलेत, ते जरूर आकडा या ठिकाणी सांगतील. ते म्हटले आम्ही कांदा बटाटा भाजीपाला हमाल मापाडी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समितीने 1000 दिलेला आहे आणि आपण ह्या परिसरातील हे तिन्ही आणि हमाल मापाडी यांच्या वतीने संजू शेट्टी या ठिकाणी आकडा सांगतील. सकाळी त्यांनी मला सांगितलेलं आहे, पण आता त्यांनी जर सांगितलं आपल्या सगळ्यांच्या देखत तर ते उचित राहील. आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाने 200 या ठिकाणी दिलेलं आहे.
बुवा आणि त्या परिसरातील बुवांनी आकडा जरूर आणला असेल, पण 1500 ते 2000 त्या ठिकाणी घोडेगाव परिसरातून त्या ठिकाणी आणणार आहे. पराग शुगर त्यांनी या ठिकाणी 1000चा आकडा दिलेला आहे. दादांच्या सर्व संस्था, शिक्षण संस्था, भैरवनाथ पतसंस्था या सगळ्यांच्या वतीनं 1100 या ठिकाणी दिलेलं आहे. नंदा सोनवणे यांनी 100 या ठिकाणी दिलेले आहेत. पराग पतसंस्थेने 100 या ठिकाणी दिलेले आहेत. मंचरमधून एक निनावी, म्हणजे त्यांना आपलं नाव पुढे आणायचं नाही पण दान द्यायचं आहे, असे 150 बॉक्स या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचप्रमाणे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे सर्व कर्मचारी, कारण भीमाशंकर कारखान्याचे सरकारने 5 रुपयाप्रमाणे ऊसाचे तोडून त्या ठिकाणी त्यांच्या बिलातून कट करून शासनाकडे प्रतिटन, म्हणजे ते ऑलरेडी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्याकडून गेलेले आहेत, परंतु तरी सर्व कर्मचारी आणि संचालक या सगळ्याच्या माध्यमातून 1100 या ठिकाणी बाळासाहेब भेंडे चेअरमन मान्य सांगतायत. त्याचप्रमाणे सकाळी फक्त व्हॉट्सॲप गेला की आपली ही मीटिंग आहे आणि या संध्याकाळी हे आपण या पद्धतीने उद्घाटन करतोय, तर भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट शिनोली यांनी 21,000 रुपये फोनवर सांगून टाकलेले. त्यांचं या ठिकाणी कोणी आलं असेल तर त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन मी या ठिकाणी करतो. त्याचप्रमाणे मी काही फोन या ठिकाणी केले. अमरनाथ सेवा संघ असेल, अमरनाथ सेवा समिती असेल, रोटरी क्लब असेल, इनरव्हील क्लब असेल, जैन संघ मंचर आहे, बजरंग दल विशाल मी त्यांनाही फोन केला, सुहास भाऊ इथे चंद्रशेखर बाणखेले प्रतिष्ठान त्यांच्याही वतीने या ठिकाणी आहे, शिवशक्ती फाउंडेशनचे प्रमुख श्रवण ते देखील मला वाटतं या ठिकाणी आला असेल, ते त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून देखील आहे, रक्षक फाउंडेशन पंकज थोरात ते देखील आता या ठिकाणी जाहीर करणार आहेत. वारकरी संप्रदायातून आम्ही कांताशेठ चेअरमन यांना सगळ्यांना सांगितलं, ते देखील या ठिकाणी हजर आहेत. इतकंच काय, आमचे गाडी लोहार समाज त्यांचाही तिकडे तिकडे वेगळा समाज आहे, त्याची त्यांनी ऑलरेडी तिकडे देखील त्या आपल्या भाऊबंधांना गरज म्हणून त्यांनी मदत पाठवली, पण तरी इकडे त्या गाडी लोहार समाजाच्या समाजाने 11 बॉक्स आपल्याला वेगळे या ठिकाणी दिलेले आहेत. मुस्लिम समाज मला उद्या सकाळी त्या ठिकाणी गोळा करून त्यांचा देखील एक चांगला मोठा आकडा या ठिकाणी देतील. बंडा पडवळ कोष्टी समाजाच्या प्रमुख जे आहेत ते जर त्यांनीसुद्धा सांगितलं की तुम्ही जे सांगाल तसं आम्ही समाजाच्या वतीने या ठिकाणी देतो. जलजीवाळी परिवार तो देखील त्याचे प्रमुख बंडा पडवळ आहेत. पंचशील प्रतिष्ठान बुद्धविहार संतोष देठे त्यात संध्याकाळी वस्तीवर मिटिंग करून गोळा करून आपल्याला या ठिकाणी देतील. युवा ब्रिगेड निघोटवाडी विशाल निघोट यांनी देखील सांगितलं योग्य प्रकारे आम्ही या ठिकाणी आमचे बॉक्स सगळे गोळा करून आणून देतो. अखिल भारतीय बैलगाडा संघटना बाबाजी भक्ते या ठिकाणी तालुक्याच्या वतीनं बैलगाडा संघटना त्यांच्या वतीनं एक मदतीचा एक मोठे हात या ठिकाणी लागणार आहे.
युवा क्रांती प्रतिष्ठान धनेश इथे बसलेला आहे. धनेश आणि सगळ्या मोरडेवाडी याच्यातून बाजीरावांनी देखील सकाळी सांगितलेले की आम्ही एकत्र या ठिकाणी दोन्ही प्रतिष्ठानाच्या वतीने गोळा करून तुम्हाला देतो. येस कॉर्नर मित्रमंडळ संतोष माशेरे या ठिकाणी त्यांच्या देखील या मित्रमंडळ माध्यमातून मोठे जरूर बॉक्स या ठिकाणी देतील. युवा साम्राज्य निखिल निगोट आणि जयेश भालेराव यांच्या या युवा साम्राज्य मंडळाकडून देखील मिळणार आहे. दाधारा देवी प्रतिष्ठान आमचे पिंटू कोटकर तो देखील त्यांच्या दाधारा देवी प्रतिष्ठानातून, त्याला आपणच सगळे हे करत असतो, पण त्यांच्याही माध्यमातून या ठिकाणी येणार आहेत. गोटू शेट्टी ते 6च्या वेळ बदले 5 वाजताच येऊन गेले. लाला बँक आणि संकल्प प्रतिष्ठान त्यांनी देखील एक चांगला आकडा त्या सगळ्या ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी देण्याचं केलेलं आहे. महाराणा प्रताप संस्था इथे सचिन आलेलं आहे, त्यांनी देखील इथे आकडा इथे जाहीर करतील. सुवर्णयुग मंडळ राहुल थोरात, मल्हार प्रतिष्ठान कल्पेश या ठिकाणी आलेले आहेत बाणखेले. नाभिक समाज सौरभ वाघमारे यांनी नाभिक समाजाच्या वतीनं देखील, बरोबर ना गणपतराव, गोकर्णेश्वर फाउंडेशन सुनील भाऊ बाणखेले यांनी देखील या ठिकाणी त्यांचा देखील पुढाकार असणार आहे. पटेल समाज चंदूबाई हे पटेल समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी एक मोठ्या पद्धतीचे बॉक्स या ठिकाणी देतील. गुजर समाज हा तालुक्यामध्ये मोठा समाज आहे, त्यांनी देखील चांगला, म्हणजे त्यांची मोस्टली सगळी किराणा दुकानच आहेत आणि बाकीचे काही व्यवसाय आहेत, पण तरी ते मोठ्या पद्धतीने या ठिकाणी देतील. लमाणी समाज सेवालाल मिस्त्री, रमेशशी बोलणं झालं आहे, सुहास तुझंही झालं आहे ना, ते देखील लमाण समाजाच्या वतीने देतील. बार वकील असोसिएशन बाळासाहेब निघोट हे सुद्धा कुठल्या कामात मागे नसतात. बिल्डर असोसिएशन प्रशांत बागल, म्हणजे प्रशांत बांगलाचा तिन्ही बाजूनी यांना हात आहे. एका बाजूला रोटरी आहे, एका बाजूला बिल्डर असोसिएशन आहे आणि तिसऱ्या बाजूला पतसंस्थेच्या माध्यमातून असेल. पतसंस्थांची एक मोठी जबाबदारी आमच्या सागर काजळींनी या ठिकाणी घेतलेली आहे आणि एक या ठिकाणी नाव आमच्या मर्यादित असल्यामुळे आम्ही जाहीर केलं, पण बऱ्याचशा सगळ्या पतसंस्था जे आहेत, कारण त्यांना देखील मदत करायची आहे, पण ही बॉक्स घेतले तर तिथपर्यंत जायचं कोणी, पोचवायचं कोणी, तर या सगळ्यांना एक चांगली अशी या ठिकाणी ही जवळपास हर्षल शेठ मोरडे, म्हणजे त्यांना तर आपण कधीही कुठलीही गोष्ट चांगली सांगितली ना आमदारांनी तर ते पुढचा शब्दसुद्धा आपल्याला बोलून देत नाही, काय असेल ते माझं हे करा. त्यांनी मी आता येता येता सांगितलं की हर्षल शेठ अशी अशी गोष्ट या ठिकाणी आहे, त्यामुळे माझे 1000 बॉक्स तुम्ही लिहून टाका. अशा पद्धतीनं एक आंबेगावचं उदार धोरण असणारं हे तालुका, आणि तुम्ही मागचा फ्लेक्स पाहिला असाल, कारण या सगळ्या याच्यामध्ये नामदारांचं आणि खासदारांचं दोघांचंही होतं का याच्यात आमचं नाव कशाला पाहिजे, आमच्या गोष्ट कशाला पाहिजे. तर मी त्यांना खूप विनवणी करून सांगितली की साहेब हे शेवट करते कोण, प्रोत्साहन कोण देत आहे, याला मग जनता साथ देते, बाकी काही प्रश्न येत नाही. म्हणून इथे देखील आपण कुठला पक्ष या ठिकाणी ठेवलेला नाही. आंबेगाव तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं त्या ठिकाणी तुम्ही आव्हान वाचा. आणि त्या ठिकाणी जाताना देखील त्यांनी अगदी सांगितलं की कुठंही त्या बॉक्सवर आमचा फोटो वगैरे काही नसला पाहिजे, ही सूचना इतक्या वेळा साहेबांनी दिलेली आहे. म्हटलं ठीक आहे साहेब, फोटो वापरणार नाही पण कुठून आलं एवढं तरी कळलं पाहिजे, म्हणून तमाम आंबेगाव तालुक्याच्या जनतेच्या वतीनं त्या ठिकाणी हे पाठवलं आहे. आमच्यासारखे अनेक तालुके सदन आहेत, त्यांनी देखील असा प्रकारे तुमच्याकडून हा प्रोत्साहन घेतलं तर असणारे किती डोंगराएवढं दुःख जे आहे ते अशा प्रकारे हलकं होऊ शकतं. आणि अशा प्रकारे एक आंबेगावची ओळख त्या ठिकाणी आपल्या भाऊबंधांना एक मदतीचा हात म्हणून या ठिकाणी आहे. या ठिकाणी हा उपक्रम काल साहेबांनी एका ठिकाणी मीटिंगमध्ये बोलून इतकं मोठ्या प्रमाणात केला. आज सकाळी शांताराम दादाच्या अंत्यविधीत त्या ठिकाणी सहज बसल्या बसल्या सगळ्या प्रमुखांना जेव्हा सांगितलं, तिथं देखील छोटे छोटे असे सगळे मिळून 2000 किटचे या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी मला परवानगी दिली की तुम्ही आमचे देखील शेठ तेवढे हे लिहा. आणि सोपी आणि सुटसुटीत म्हणून आपण सरळ काय केलेलं आहे की कुठल्याही संस्थेच्या माध्यमातून हे पैसे गोळा करत नाही. हे पैसे ज्या किराणा ग्रोसरीवाल्याकडनं आहेत याच्यावर सगळ्यावर MRP आहेत, म्हणजे आपण त्याला बॉक्ससहित जे घेतो आहे म्हणजे त्याचा 790 का 810 रुपये MRP किंवा याच्यासहित ते सगळं होत होतं. आणि सगळे याचे भाव सगळे प्रचलित असतात. त्यांना सांगितलं की तालुक्यात काही कार्य निघालं मोठं का तुमचंच नाव असतं किराणाला, त्यामुळं तुझासुद्धा याच्यात मोठा सहभाग असला पाहिजे. त्यामुळं तो म्हटला बरं काय तुमच्या पुढे काही म्हणणार नाही. आणि 700 रुपयाला हे किट त्यांनी देखील या ठिकाणी दिलेलं आहे. त्याला मदतीला आमची डेअरीची माणसं लागतील, कारखान्यावर, कारण 2-3 दिवसातच हे भरायचं आहे. हा काही महिनाभर कार्यक्रम चालवायचा नाही आहे. पुढच्या 3 दिवसात 4 दिवसात जेवढ्या झपटीने आपण करू तेवढं आहे. हा कार्यक्रम फक्त मंचरमधून सुरू केला, पण आता गावगाव जसं एका फोनवर या ठिकाणी 21,000 रुपये आले. तसं विष्णू काका एक गाडी देखील आपण बनवलेली आहे आणि ती प्रचाराची गाडी म्हणजे अशा प्रकारचा प्रचार नाही, पण काय घटना आहे आणि कशा प्रकारची आपण मदतीची व्यवस्था केली ही एक आव्हान करणारी गाडी त्या ठिकाणी आपण केलेली आहे. आणि त्या गाडीला काका आपण कार्यकर्ते मागे एक गाडी घेऊन आणि बँकेचा एक ग्रस्त आणि पतसंस्थेचा ती आर्थिक त्या ठिकाणी जो माणूस 5 बॉक्सचे जरी पैसे दिले तरी त्याला पावती आणि साहेबांचं आणि दादाचं असणारे एक सर्टिफिकेट आपण त्यांना देऊन टाकणार आहे की तुझा याच्यात सहभाग असलेला आहे. तर उद्यापासून मला वाटतं 1 किंवा 2 विभागात गाडी कशी करायची हे प्रमुख कार्यकर्त्यांनी केलं तर बरं होईल. पण याहीपेक्षा महत्त्वाचं असं आहे की प्रत्येक गावात जर आपण गेलो नाही तर आम्हाला कोणी प्रमुख कार्यकर्त्यांनी सांगितलंच नाही, आम्हाला मदत करायची होती असं कुठेही तुम्ही येऊन देऊ नका, म्हणून हे आपल्याला करायचं आहे. आणि आपण सहज केलं तर असे छोटे मोठे अनेक दानशूर, सगळा हजारावालाच भेटला पाहिजे असंही नाही, 10, 20, 25वाले देखील लोक असतात, त्यांना देखील संवेदना असतात, त्यामुळं त्याला कमी न समजता त्याचेसुद्धा मान सन्मानाने आपण पैसे घेऊन त्यालासुद्धा या मदतीच्या याच्यात एक हात देण्याची संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून द्यायची आहे. आणि वाटपाला देखील या ठिकाणी आम्ही स्वतः माझ्या कंपनीच्या माध्यमातून जी एक पिकअप गाडी जाईल त्याच्याबरोबर एक कार्यकर्त्यांनी जावं आणि जे सेवाभावी याचे असतील रोजच त्यांनी जावं असं नाही, जर त्याच्यात आपण रोज 4-4, 5-5 अशी नावं घेतली तर तहसीलदार साहेब त्यांनी मला दाखवलं आहे, अगदी एकेका गावात त्यांनी इतकं डिटेल आणलं आहे की आपल्याला भाषणात एवढं सांगता येणार नाही, परंतु म्हणजे इफेक्टेड तशी त्यांनी त्या तिन्ही जिल्ह्याची नावं आणलेली आहेत. म्हणजे धाराशिवला किती झालं आहे म्हणजे इफेक्टेड आणि ज्यांना ते किट पोचलं पाहिजे, म्हणजे नांदेडला 7860, धाराशिवला 38,589, परभणीला त्या ठिकाणी 44,732 आणि बीडमध्ये 38,775, म्हणजे 1,98,000 एवढे हे आहेत. आपण त्याला 25-30 हजार जरी पोचलो, आजूबाजूचे तालुके देखील त्या ठिकाणी तयार होतील आणि ही एवढी मोठी जी आकडा जो वाटतो तो सहज सहज देखील त्या ठिकाणी पुरा होईल. आणि म्हणून ही एक चांगलं काम या ठिकाणी आज आपण सुरू केलेलं आहे. हे ऑफिस पुढचे 5 दिवस या ठिकाणी असणार आहे. या ऑफिसमध्ये तुम्हाला हे काय जातं आहे ते कळेल. तुम्ही जे पैसे द्याल त्या किराणा दुकानदाराची लगेच रिसीट या ठिकाणी दिली जाईल आणि सर्टिफिकेट दिली जाईल. मी या ठिकाणी आलेले सगळे पत्रकार मित्र आहेत, ते देखील देतील, पण तुमच्या देण्यापेक्षा तुमच्या माध्यमातून की हा उपक्रम किती साफ आणि हे आहे, कारण कोविडमध्ये सुद्धा आपण राबवला होता काका, बरोबर ना? त्या ठिकाणी दर 10-10 दिवसांनी 9-9 हजाराची गाडी तालुक्यात ती डिस्ट्रीब्यूट होत होती आणि त्या ठिकाणी शासकीय यंत्रणेकडनंच म्हणजे तहसीलदार त्यावेळाचे, गावचा तलाठी असायचा, ग्रामसेवक असायचा आणि असणाऱ्या कुठल्याही पक्षाचा त्या ठिकाणी सरपंच असायचा आणि त्याच्या माध्यमातून येलो रेशनिंगचं आहे त्यालाच ते वाटप झालं आणि कार्यकर्त्यांनीसुद्धा खूप सुनियोजित त्याला केलं आणि म्हणून दादा त्यावेळा समोरच्या पक्षात होते, परंतु कोविड काळात मला सगळ्या मिटिंग आठवतात. प्रत्येक वेळा असं वाटायचं की हा एवढा संवेदनशील विषय आहे, एखादा जरी त्याच्यात काही चुकून झालं तर उगाच राजकारण होऊ नये, पण दादांनी प्रत्येक मिटिंगमध्ये म्हणजे तिथे याच्यात असताना देखील सगळ्या याच्यात जे सहकार्य लागेल ते तेव्हा स्वतः यायचे किंवा कार्यकर्ते पाठवायचे, ज्या गरजा असतील म्हणजे याच्यात कधी त्यावेळा देखील कधी राजकारणी होऊन दिलं नाही. मी भुजपासूनची गोष्ट सांगितली. आज जुने पत्रकार असतील त्यांच्याकडे असेल की अण्णा खासदार, नामदार साहेब त्यावेळा आमदार देखील नव्हते आणि आमच्या त्यावेळा छायाताई किंवा बाकीचे असे सगळे हे आले ठीक आहे, ज्येष्ठ पत्रकार विठ्ठलराव चिखले वगैरे, आणि एक चांगलं चित्र त्यावेळा आंबेगावमध्ये दाखवलं होतं की निदान अशा सगळ्या गोष्टीसाठी हा ते तिथे ते काय ती झोळी भरून द्यायला होती. तर अशा सगळ्या प्रसंगी एक आंबेगावमध्ये कधी अशा प्रकारचं त्या ज्येष्ठांनी किंवा आजपर्यंतच्या नेत्यांनी या गोष्टीमध्ये दुसरं तिसरे काही गोष्टी येऊन दिली नाही, तर आंबेगावची एक इज्जत इब्रत वाढेल, आंबेगावचं नाव चांगलं घेतलं जाईल असं कार्य या सगळ्या नेत्यांनी केलेलं आहे. तसंच आपण पुढच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी करावं, याला हातभार सगळ्यांनी लावावा एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि या कामाला आपण सुरुवात केली, एक ऑफिस उघडून 25-30 हजाराचा चांगला आकडा या ठिकाणी भीमाशंकर देवाकडे प्रार्थना करून ही एक मदतीचा हात जो आहे तो आपल्याला यशस्वीरित्या पार पडो निर्विघ्नपणे, एवढीच या ठिकाणी मी बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.